नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, किक बॉक्सिंगमध्ये चमकलेल्या स्पर्धकांचा नागवडे कॉलेजने केला सन्मान, तर राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी या विद्यार्थ्यांची झाली निवड. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. तीन ते पाच मे दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल वाडिया पार्क अहमदनगर येथे राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेमध्ये आपल्या खेळाडूंनी एक सुवर्ण, तीन रौप्य पदके पटकावून चमकदार कामगिरी केली. जय शेलार यांनी सुवर्ण पदक तर सई सुपेकर, प्रज्वल ढवळे, शर्वरी गोलांडे यांनी रौप्य पदक पटकावले. या सर्व खेळाडूंची एकवीस ते सव्वीस मे दरम्यान श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे, बालेवाडी, पुणे येथे होणाऱ्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच सृष्टी कोथिंबरे आणि ओंकार ननवरे यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. याबद्दल नागवडे कॉलेजच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना हे खेळाडू आणि पालक यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
मी सई सुपेकर. सर्वात प्रथम तुम्ही केलेल्या कौ कौतुकाचे मी आभारी आहे आणि हे कराटेच्या ही जी परी स्पर्धा झाली त्यामध्ये आम्हा सर्वांना यश लाभलं. मला लहानपणापासूनच कराटेची आवड होते. मी दु दुसरीपासून कराटे शिकते. संजय आनंदकर स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून मी ब्लॅक बेल्ट मिळवला आणि आता झालेल्या ऑल महाराष्ट्र स्टेट किकबॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये मी सिल्वर मेडल मिळवलं, तेही मायनस सिक्स्टी फाईव्ह गटामध्ये. कॉम्पिटिशन होतीच, पण आम्ही सर्वांनी यश संपादन केलं आणि आता होणाऱ्या एकवीस ते सव्वीस मेमध्ये राष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये आम्ही सर्व आमचा हंड्रेड पर्सेंट देऊ आणि स गोल्ड मेडल मिळवण्याची पूर्ण प्रयत्न करू. Thank you.
आज या ठिकाणी शिवाजीराव नागवडे डॅमफोर्ड हिल स्कूलमध्ये आमचे या शाळेचे निरीक्षक माननीय श्री गोलांडे सर यांच्या संकल्पनेतून शाळेचे प्रिन्सिपल माननीय नागवडे सर, शाळेच्या प्राचार्य मॅडम, पालकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मागील ते एक तीन ते पाच मेमध्ये जे एक राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धा झाली नगरला, अहमदनगर अहिल्यानगरला, आणि त्या ठिकाणी किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये जे खेळाडू प्रावी ज्या खेळाडूंनी प्रावीण्य मिळवलं त्या खेळाडूंचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला सत्कार ठेवण्यात आलेला होता. त्याचसोबत या शाळेच्या वतीने सर्व पालकांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आज या खेळाडूंना ज्या पद्धतीने शहरातील नामांकित जे आनंदकर सर आहेत आणि आनंदकर सर कुटुंबीय आहे, या सर्व सरांनी शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. यातून पुढे चालून खेळाडू खूप चांगल्या पद्धतीने प्रगती करतील आणि ती प्रगती करण्यासाठी शाळेने ज्या पद्धतीने या खेळाडूंना एक प्रेरणा देण्याचं काम केलं, या खेळाडूंना एनकरेज करण्याचं काम केलं, तर त्याबद्दल मी शाळेचेही आभार मानतो. तसेच हे जे शिक्षक आहेत आनंदकर सर, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. विद्यार्थी ज्या पद्धतीने त्यांनी तयार केलेले आहेत त्यासाठी फार कष्ट त्यांनी घेतले आहेत, त्याबद्दल मी त्यांचेही या ठिकाणी सर्व पालकांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
श्रीगोंदा शहरासह संपूर्ण तालुक्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून ग्रँडमास्टर संजय आनंदकर सर यांच्या माध्यमातून कराटेचं प्रशिक्षण वर्ग चालवले जातात. आपल्या आत्ताच झालेल्या राज्यस्तरीय किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये बारा विद्यार्थ्यांची निवड एकवीस ते सव्वीस या दरम्यान पुणे बालेवाडी या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धेसाठी झालेली आहे. आणि शाळेच्या बद्दल सांगायचं झालं तर गेल्या सोळा ते सतरा वर्षांपासून आपल्या शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल आणि कौशल्या देवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये कराटेचे प्रशिक्षण दिले जातं. शाळेमध्ये प्रशिक्षण या सर्व मुलांना कंपल्सरी असतं, कारण त्यांना सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वतःचा बचाव करता यावा. त्याचबरोबरच या स्पर्धांच्या माध्यमातून असणारे विविध फायदे, जसं की पाच टक्के आरक्षणामध्ये असणारे फायदे असतील किंवा दहावी बारावीला मिळणारे मार्क असतील, आणि सर्वात महत्त्वाचं स्वसंरक्षणाच्या दृष्टीने या विद्यार्थ्यांना आपल्याला तयार करता यावं या उद्देशाने आपण शाळेमध्ये हे प्रशिक्षण देतो. या प्रशिक्षण देत असताना हे विद्यार्थी विविध पातळींवरती स्पर्धांमध्ये सहभागी होतो होऊन स्वतःला सिद्ध करत असतात. परंतु या संपूर्ण प्रवासामध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांना आमचा सपोर्ट असतोच, परंतु सर्वात महत्त्वाचं आम्हा सर्वांचं मनोबल वाढवण्याचं काम विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या प्रमाणावर करतात. त्याचप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम, त्याचप्रमाणे आम्हा सर्वांना प्रोत्साहित करणारे तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे निरीक्षक सन्माननीय एस पी गोलांडे सर यांचा सिंहाचा वाटा आहे असं मला वाटतं. आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आजच्या काळामध्ये आहेत. वाढती लोकस लोकसंख्या, दगदगतं जीवन, वाढतं प्रदूषण या सर्वांवरती उपाय एकच, ते म्हणजे दररोज एक तास नियमित व्यायाम आपला असायला हवा. तर सरांच्या माध्यमातून संजय आनंदकर स्पोर्ट्स अकॅडमीची निर्मिती फक्त याच कारणासाठी करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं कराटे म्हटलं की स्वसंरक्षण हे महत्त्वाचं आहेच, परंतु त्याच्याबरोबरच स्वतःच्या शरीरासाठी फिटनेससाठी आपण एक तास देऊन एक ऊर्जावान आणि निरोगी पिढी घडवण्याचा मुख्य उद्दिष्ट आपल्या या संजय आनंदकर अकॅडमीचा आहे.
कॉलेजचे निरीक्षक एस पी गोलांडे सर यांनी या विद्यार्थ्यांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूलचे विद्यार्थी तीन मे ते पाच मे दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल जिल्हा संकुल वाडिया पार्क अहमदनगर या ठिकाणी राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यालयाचे चार विद्यार्थी, या ठिकाणी एक विद्यार्थी सुवर्णपदक आणि तीन विद्यार्थिनी रौप्य पदक पटकून चमकदार कामगिरी केली. या कामगिरीमध्ये आमच्या विद्यालयाचे स्पोर्ट टीचर, क्रीडा शिक्षक जयेश आनंदकर सर यांची भूमिका मोलाची ठरली. अतिशय मौलिक मार्गदर्शन करून हे विद्यार्थी राज्यस्तरावरून नॅशनल लेवलला निवड झाली. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं त्यांना खऱ्या अर्थानं खूप खूप धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या खेळाडूंची एकवीस मे ते सव्वीस मे दरम्यान शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे होणाऱ्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये यांची निवड झाली. त्याबद्दल या विद्यार्थ्यांना मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.
संजय आनंदकर अकॅडमी व या विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.